शिवसेना सोलापूर जिल्हा सचिवपदी राजेंद्र कांबळे यांची तर युवासेना जिल्हाप्रमुखपदी समर्थ बिराजदार यांची निवड करण्यात आली.
शिवसेनेचे सचिव संजय मशिलकर हे मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. दरम्यान त्यांनी सात रस्ता येथील जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या शिवसेना भवन कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सोलापूर जिल्हा शिवसेना सचिवपदी राजेंद्र कांबळे यांची तर सोलापूर युवासेना जिल्हाप्रमुखपदी समर्थ बिराजदार यांची निवड करण्यात आली. त्यांना निवडीचं पत्र संजय मशिलकर यांच्या हस्ते देण्यात आलं. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, शहर प्रमुख मनोज शेजवाल, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शहर समन्वयक दिलीप कोल्हे, युवासेना जिल्हा प्रमुख उमेश गायकवाड, युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, शिवसेना शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.